या सर्वच महामानवांना, महामातांना त्रिवार त्रिवार वंदन करत आहोत आणि सादर करत आहोत संविधान प्रस्तुत माझा भीमराया एक महामानव.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला भीमा. भीमराया माझा भीमराया, आता भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया.
अत्याचार रोका चला, जातीवादी पळवा. अत्याचार रोका चला आणि जातीवादी पळवा. आणि हे सांगावा भीमाचा, हे सांगावा भीमाचा, गाव गावी गाव गावी पळवा.
नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर, नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर. भेटी करू नका किर त्यांच्या पडेल पथ्यावर, भेटी करू नका किरण त्यांच्या पडेल पथ्यावर. घर घर सर्व जात मा ये आजीमाय, ये आजीमाय, घर घर सर्व जात माय. पहाटे पारी अनुयाग मला ले गमाय, मन गेलं माहेरी. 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 माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओविडी जात्यावर भीम बनला सावली कोणी तुझ्या माथ्यावर.
अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, अखंड लक्ष्मी अलंकृत, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आधी स्त्रियांकडे वाकड्या नजरेने बघताय.
होय आऊसाहेब, स्त्री ही स्वराज्याच्या देव्हाऱ्यातील देवता आहे. ती आदिशक्ती भवानीचं रूप. तिला आपण देवता मानतो, तिची माता म्हणून पूजा करतो. तिचे रक्षण झालेच पाहिजे. मग ती गरीब असो, श्रीमंत असो वा कोणत्याही जाती धर्माची असो. पण आज पण आज आम्ही काय पाहतोय? स्त्रीच्या चारित्र्यावर वाभाडे ओढले जात आहेत. आज आपल्या स्वराज्यात स्त्री सुरक्षित नाही. आपल्या स्वराज्यात चाललेली स्त्री चारित्र्य आणि थांबलीच पाहिजे.
राहण कडक कडक बोलन बेधडक, राहण कडक कडक बोलन बेधडक, लेखणीला तलवारीची धार. राहण कडक कडक बोलन बेधडक, लेखणीला तलवारीची धार. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जागून लिहिलं भीमान संविधान, लिहिलं भीमान संविधान.
त्याहुनी तेजोमय आज ह्या भारती, बाभिमानी तुझा एक नूर पाहिला.
बादशाही तल्या त्या मुकुटातला, बादशाही तल्या त्या मुकुटातला.
बड़े इंतजार में भरे दरबार में अचानक ये जगमगाता नूर आ गया है.
शमशीर की धार पे चल के शेर आ गया है, शमशीर की धार पे चल के शेर आ गया है.
सांगा भीम कुणासाठी लढला, भल्या भल्या पंडितांशी भिडला, तुमचा नवा इतिहास घडला, एक क्षण ही वाया ना दवडला, संसाराची झाली धूळधाणी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी.